बातमी आहे बिहार निवडणुकीच्या निकालाची. बिहारमध्ये Nitish Kumar की Tejashwi Yadav, कोण होणार बिहारचा मुख्यमंत्री याचं उत्तर काही वेळातच मिळणार आहे. बिहारमधल्या 243 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीमध्ये NDA आणि Mahagathbandhan यांच्यामध्ये थेट टक्कर होतीये. तर प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षामुळे त्रिकोणी लढत रंगतीये. बिहारच्या निवडणुकीमध्ये झालेल्या राजकीय आरोप प्रत्यारोपांची देशभरात चांगली चर्चा रंगलेली होती. नितीश कुमारांचं चॅनल दिल्लीमधून रिमोट सारखं बदललं जातं असा आरोप राहुल गांधींनी केला होता. तर महागठबंधनला रोखण्यासाठी अमित शहांनी आपल्या प्रचार सभेमध्ये जोरदार हल्लाबोल केला होता. जंगलराज रोखण्यासाठी कमळाचं बटन दाबा असा गंभीर आरोप अमित शहांनी केलेला होता. त्यामुळे जनता कुणाच्या आरोपांना खरं मानणार आणि कुणाला खोटं ठरवणार याचं उत्तर आज मिळेल. तर अनेक दिग्गजांचं खरं तर आज प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. Tejashwi Yadav ते Nitish Kumar, नेमकं कुणाच्या पारड्यामध्ये मतदार त्यांचं मत टाकणार हे पाहणं आज अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
आज डबल इंजन की नीतीश सरकार की विदाई है और तेजस्वी सरकार बिहार की जनता ने लाई है। इसलिए चाहे अनुमान जो भी लगाया गया हो, परिणाम हमारे पक्ष में होंगे, ये मुझे पूरा भरोसा विश्वास है। बिहार आज जीतेगा, बिहार की जीत होगी। बिहार की तकदीर और तस्वीर को बदलने के लिए, बिहार के भविष्य को बनाने के लिए बिहार की जनता ने अपना आशीर्वाद श्री Tejashwi Yadav जी को, Mahagathbandhan को दिया।
जनता ने जांचा, परखा, दोनों अलायंसेस को देखा, उनके 90 से 2005 का दौर भी देखा। 2005 से 25 के बीच बिहार को जिन सम्मानजनक ऊंचाइयों पर Nitish Kumar जी ने पहुंचाया और जो एक दृष्टि संपन्न नेता, एक विजनरी लीडर के तौर पर आने वाले 5 वर्षों के लिए जो विकास का रोड मैप उन्होंने सामने रखा है, जनता एक पॉजिटिव एजेंडे के साथ है.
तर Patna मधून आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे हे भाजपच्या कार्यालयाबाहेरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सोमेश, खरं तर एक्झिट पोलमध्ये NDAचा विजय होणार असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजप कार्यालयामध्ये कशी तयारी आहे आजच्या या निकालाची?
आपण पाहू शकतो भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये आपण उभे आहोत आणि या कार्यालयामध्ये तशी तयारी जोरदार आहे, पण तरीसुद्धा भाजपच्या सगळ्या नेत्यांकडून आणि सर्वांकडून एक खबरदारी घेतली जाते, ती म्हणजे जोपर्यंत सगळे निकाल स्पष्ट होत नाहीत तोपर्यंत कुठल्याही प्रकारे प्रतिक्रिया ही माध्यमांकडे दिली जाणार नाहीये भाजपच्या वतीने. भारतीय जनता पक्ष, त्यासोबतच Tejashwi Yadav, Nitish Kumar असे तीन प्रमुख फॅक्टर या संपूर्ण बिहार निवडणुकीमध्ये होते आणि त्यासोबत जनसुराज प्रशांत किशोर यांच्यासारखा एक नवा फॅक्टर आणि चिराग पासवान यांच्या पक्षाला दिलेल्या जागा आणि त्या जागांची संख्या लक्षात घेता तो एक, अशा प्रकारचे काही प्रमुख फॅक्टर आणि उप फॅक्टर, सब फॅक्टर या संपूर्ण निकालामध्ये होते, या निवडणुकीमध्ये होते. आणि या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पण जवळपास 20 वर्षांच्या अँटी इन्कम्बन्सी नंतर Nitish Kumar पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जातात, त्यामुळे जवळपास देशाच्या इतिहासामध्ये 20 वर्ष सतत एका पक्षाचं सरकार, एक मुख्यमंत्री आणि त्यानंतर त्यांनी निवडणुकांना सामोरं जाणं अशी वेळ ऐतिहासिकदृष्ट्या पहिल्यांदा आहे जवळपास. आणि त्यासोबतच त्यांच्या अँटी इन्कम्बन्सीला चॅलेंज केलं गेलं होतं RJDकडून आणि काँग्रेसकडून. तर दुसऱ्या बाजूला जंगलराज, लालू प्रसाद यादव यांच्या काळातलं जंगलराज याचा सर्वाधिक जास्त प्रचार हा भाजपच्या वतीने केला गेला की अशा प्रकारे जंगलराजला विसरून चालणार नाही. 1990 ते 2005 ज्यावेळी त्यांचं सरकार होतं त्यावेळेस काय परिस्थिती होती याविषयीचा जास्तीत जास्त प्रचार हा भाजपच्या वतीने नितीश कुमारांच्या वतीने केला गेला. तर दुसऱ्या बाजूला असंही म्हटलं गेलं की नितीश कुमारांचं आता वय झालेलं आहे, ते बिहारच्या निवडणुकांमधले जो बायडन आहेत का, अशा स्वरूपाचे प्रश्न उपस्थित केले गेले. त्यामुळे आता अनेक प्रश्नांची उत्तरं ही आज स्पष्ट होणार आहेत. एकतर 20 वर्षांच्या सततच्या सरकारनंतर सुद्धा लोक नितीश कुमारांना निवडणार आहेत का? भारतीय जनता पक्षाने स्ट्रॅटेजिकली नितीश कुमारांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला नाही, त्यामुळे नितीश कुमारांची अँटी इन्कम्बन्सी भाजपकडे येणार नाही. पण त्याचवेळी भाजप स्वतःच्या केलेल्या विकास कामांमुळे आणि लालू प्रसाद यादव यांच्या जंगलराजमुळे यशस्वी होण्यामध्ये त्यांना काही त्यांच्या बाजूने निकाल जातोय का, किंवा दुसऱ्या बाजूला नितीश कुमारांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर न केल्यामुळे नितीश कुमारांची मतं भाजपला शिफ्ट झालेली आहेत का, दरवेळी ती होत होती, यंदाच्या निवडणुकीत देखील ती झाली आहेत का? आणि सगळ्यात तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे तो म्हणजे प्रशांत किशोर आणि चिराग पासवान हे जे नवे फॅक्टर प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये दिसले, तर प्रशांत किशोरांची चर्चा ही जितकी माध्यमात झाली तितकी प्रत्यक्ष त्यांच्या निकालांमध्ये ते आकडे दिसणार आहेत का, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसऱ्या बाजूला चिराग पासवान हे नवे प्लेयर म्हणून या संपूर्ण राजकारणामध्ये आणि त्यांचा लोक जनशक्ती पक्ष पुढे येणार आहे का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने आहे. आणि त्या बाजूला जर पाहिलं तर राष्ट्रीय जनता दलाकडून Tejashwi Yadav यांचाही वैयक्तिक करिश्मा किती आहे आणि त्यासोबतच काँग्रेसने आणि महागठबंधनाने त्यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केलं होतं. त्यामुळे तेजस्वी यादवांच्या नावाला किती पसंती दिली गेलेली आहे. काँग्रेसकडून तसं पाहायला गेलं तर बिहारच्या निवडणुकांमध्ये तितका प्रचार किंवा तितकी मेहनत घेतली गेलेली नाहीये ज्या ताकदीने Tejashwi Yadav भाजप आणि Nitish Kumar या निवडणुकांमध्ये उतरले होते. पण तरी सुद्धा काँग्रेसची मतं ही तेजस्वी यादवांकडे जात आहेत का, तेजस्वी यादवांची मतं काही प्रमाणात काँग्रेसला येतात का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कम्युनिस्ट पक्ष या संपूर्ण निवडणुकांमध्ये किती उमेदवार निवडून आणतो, कारण कम्युनिस्ट पक्ष मार्क्सिस्ट लेनिस्ट देखील खूप मोठ्या संख्येने जागा लढतात, त्यामुळे त्यांचे किती उमेदवार निवडून येत आहेत हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. त्यामुळे एकूण 5 ते 6 प्रमुख फॅक्टर्स भोवती ही निवडणूक फिरणार आहे. त्यामध्ये 3 जे Tejashwi Yadav, भारतीय जनता पक्ष आणि Nitish Kumar हे 3 प्रमुख फॅक्टर आहेत. त्यासोबतच सर्वाधिक माध्यमात चर्चेला गेलेला तो म्हणजे प्रशांत किशोरांचा फॅक्टर आहे, लोक जनशक्ती पक्ष आहे आणि थोडासा माध्यमांकडूनही दुर्लक्षिला गेलेला असा म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचा फॅक्टर आहे की ते किती उमेदवार या संपूर्ण निवडणुकांमध्ये या निवडणुकीत निवडून आणतात. अनेक प्रश्न आहेत देशाच्या केंद्र सरकारच्या एकूण स्थैर्यावर, राजकीय स्थैर्यावर परिणाम करणाऱ्या अशा या बिहारच्या निवडणुका आहेत. त्यामुळे याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय, जगाचंही लक्ष लागलेलं असू शकतं.
नक्कीच सगळ्यांचंच लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे आणि अनेक दिग्गजांसाठी आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, यामध्ये काही शंका नाहीये. मात्र खरं तर काल Tejashwi Yadav यांची एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीनंतर त्यांनी निवडणूक आयोगालाही आवाहन केलेलं आहे की निपक्षपातीपणे ही मतमोजणी झाली पाहिजे. सोमेश, तुमच्याकडनं या संदर्भातले अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर स्पष्ट बहुमतानं सरकार स्थापन करणार असा दावा Tejashwi Yadav यांनी केलेला आहे. Tejashwi Yadav यांनी काल एक बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीनंतर त्यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे. मतमोजणी आधीच तेजस्वी यादवांची प्रतिक्रिया येते. बिहारचा रणसंग्राम आरामात जिंकण्याचा तेजस्वींना विश्वास वाटतोय. कोणी चुका केल्या, मर्यादा ओलांडल्या तर जनता जबाबदार धरेल असं देखील Tejashwi Yadav यांनी म्हटलंय.
सब लोग एकदम कॉन्फिडेंट हैं कि हम लोग क्लियर मेजॉरिटी के साथ सरकार जो है बना रहे हैं. भारी बिहार के लोगों ने मतदान किया, लगभग 80 लाख लोगों ने जो है 2020 की तुलना में अतिरिक्त जो है मतदान किया है, जो कि अब तक का रिकॉर्ड तो वोटिंग हुई है.
हम लोगों ने आज पूजा अर्चना कर रखा है.
कृष्णा कुमार सिंह.
विधानसभा चुनाव का परिणाम आना और उससे पहले ही आप पूजा कर रहे हैं और विधानसभा की तस्वीर देख रहे हैं।
2025 NDA संग नीतीश प्रचंड जीत हेतु आज हम लोगों ने पूजा अर्चना किया है. बिहार विधानसभा का हम लोग आरती उतारा है, राज तिलक लगाया है. जिस तरीके से बिहार की जनमानस ने NDA को माइंडेड दिया है, पूर्ण रूप से भरोसा है कि एग्जिट पोल में जो हम लोगों का जीत दिखाया गया NDA के, आज उसके पूर्व हम लोग सुबह से ही भगवान के चरणों में है कि हमारा जो जीत का जो आंकड़ा हो वो 175 से 200 हो और प्रचंड जीत हो, इसके लिए हम लोगों ने आज पूजा अर्चना कर रखा है.
नाम बताइए.
कृष्णा कुमार सिंह.
विधानसभा चुनाव का परिणाम आना और उससे पहले ही आप पूजा कर रहे हैं.
तर आपण बघतोय सगळेच पक्ष या मतमोजणीसाठी सज्ज झालेत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.